नमस्कार. आज आपण इतिहासातील एका अशा योद्ध्याची गोष्ट ऐकणार आहोत ज्याच्या नावानेच शत्रूंच्या काळजात धडकी भरायची. हो, ही गोष्ट आहे सरसेनापती संताजी घोरपडे यांची. एक असा योद्धा ज्याने मराठा साम्राज्याला वाचवलं, पण शेवटी तो स्वतःलाच वाचवू शकला नाही. चला तर मग या वादळी व्यक्तिमत्वाचा प्रवास जवळून पाहूया.
ही फक्त एक म्हण नाहीये, हे त्यावेळचं वास्तव होतं. संताजी घोरपडे या नावात इतकी प्रचंड दहशत होती की मोघल सैनिकांपासून ते त्यांच्या घोड्यांपर्यंत प्रत्येक जण त्यांना घाबरून असायचा. पण प्रश्न हा आहे की एवढी भीती निर्माण झाली तरी कशी?
संताजी हे फक्त एक व्यक्ती राहिले नव्हते, ते शत्रूसाठी दहशतीचं दुसरं नाव बनले होते. आणि ही जी दंतकथा आहे ना, ती अशा एका संकटातून जन्माला आली ज्यानं मराठा साम्राज्याला अक्षरशः मुळापासून हादरून टाकलं होतं.
तर ही गोष्ट आहे 1689 सालची. मराठा इतिहासातलं कदाचित सगळ्यात काळोखं वर्ष. विचार करा, फेब्रुवारी महिन्यात छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं जातं. पुढच्याच महिन्यात औरंगजेब त्यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करतो. आणि इतक्यावरच हे थांबत नाही. वर्षाच्या अखेरीस स्वराज्याची राजधानी रायगड ती सुद्धा मोगलांच्या हातात जाते. नवीन छत्रपती राजाराम महाराज यांना तर आपला जीव वाचवण्यासाठी थेट दक्षिणेतल्या जिंजी किल्ल्याचा आश्रय घ्यावा लागतो. म्हणजे एका वर्षात स्वराज्य अक्षरशः रसातळाला गेलं होतं.
अशा परिस्थितीत जेव्हा राजा इतका दूर होता आणि राजधानी शत्रूंच्या ताब्यात होती, तेव्हा एवढ्या मोठ्या मोगल साम्राज्याला रोखून धरण्याची जबाबदारी फक्त दोन वाघांच्या खांद्यावर आली, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव.
मग संताजी इतके धोकादायक योद्धे बनले तरी कसे? याचं उत्तर त्यांच्या युद्धाच्या पद्धतीत लपलेलं आहे. त्यांनी युद्धाची एक अशी शैली विकसित केली होती जी त्या काळातल्या कोणी कधी पाहिलीच नव्हती. चला पाहूया काय होती ती पद्धत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा पाया घातला होता, पण संताजींनी त्याला एका वेगळ्याच लेवलवर नेऊन ठेवलं. त्यांचा गनिमी कावा म्हणजे फक्त हल्ला करून पळून जाणं नव्हता, नाही तर शत्रूवर सतत न थांबता हल्ले करायचे, त्याचं मानसिक खच्चीकरण करायचं आणि त्याला जागेवरच संपवून टाकायचं.
त्यांच्या युद्धनीतीचे तीन मुख्य स्तंभ होते. पहिला होता अविश्वसनीय वेग. त्यांचं सैन्य दिवसाला 30-40 मैल जायचं. म्हणजे मोगलांना वाटायचं संताजी महाराष्ट्रात आहेत, तर ते थेट कर्नाटकात हल्ला करायचे. दुसरा स्तंभ शत्रूची रसद तोडणे. ते मोगल सैन्याचा खाण्यापिण्याचा आणि शस्त्रसाठ्याचा पुरवठाच बंद पाडायचे. आणि तिसरा मानसिक दहशत. त्यांचे हल्ले इतके अचानक आणि भयंकर असायचे की मोगल सैनिकांची लढायची हिंमतच व्हायची नाही.
आता इथे ना एक गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. संताजी आणि धनाजी दोघेही जबरदस्त योद्धे होते, पण त्यांची कामाची पद्धत, त्यांचं नेतृत्व यात जमीन आसमानाचा फरक होता. संताजी म्हणजे एकदम पोलादी शिस्त, नियम म्हणजे नियम, चूक केली की जागेवर शिक्षा. त्यामुळे सैनिक त्यांना प्रचंड घाबरायचे. आणि दुसरीकडे होते धनाजी जाधव. त्यांचं नेतृत्व थोडं मवाळ होतं. ते सैनिकांशी प्रेमानं, आपुलकीनं वागायचे आणि सैनिक त्यांच्यावर जीव ओवाळून टाकायचे.
हाच फरक पुढे जाऊन त्यांच्यातल्या संघर्षाचे एक मोठं कारण ठरला. चला, आता संताजींच्या आयुष्यातल्या सर्वात धाडसी कामगिरीकडे वळूया. हा फक्त एक हल्ला नव्हता, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा घेतलेला एक प्रतिकात्मक बदला होता.
जरा कल्पना करा, 1689चा पावसाळा, लाखो मोगल सैनिक नदीच्या काठावर तळ ठोकून बसलेत आणि अशा भयानक वातावरणात रात्रीच्या अंधारात आणि मुसळधार पावसात संताजी फक्त 2000 सैनिक घेऊन त्या छावणीत घुसले. वाटेत जो कोणी आला त्याला कापून काढत ते थेट औरंगजेबाच्या तंबूजवळ पोहोचले आणि त्याचे दोर कापून तो खाली पाडला.
त्या रात्री भारताचा इतिहास बदलता बदलता वाचला. औरंगजेब नशिबानं वाचला, कारण तो त्या रात्री त्याच्या मुलीच्या तंबूत झोपला होता. पण तरीही संताजींनी तिथून अशी एक वस्तू आणली ज्याने मोगल सत्तेच्या गर्वाला मोठा तडा दिला. हो, अगदी बरोबर. संताजींनी औरंगजेबाच्या शाही तंबूवरचे सोन्याचे कळस तलवारीनं कापून आणले. हे फक्त सोनं नव्हतं, तर ते बादशहाच्या इब्रतीचं प्रतीक होतं. या एका घटनेनं खचलेल्या मराठा सैन्यात पुन्हा एकदा नवचैतन्य संचारलं.
संताजी इथेच कुठे थांबले? त्यांनी एकामागून एक मोठ्या मोगल सरदारांना धूळ चारली. 1690मध्ये साताऱ्यात शर्जा खानला पकडलं. 1696मध्ये बसवपटणांच्या लढाईत हिम्मत खानला ठार केलं आणि 1695ची दोड्डेरीची लढाई, ती तर त्यांच्या युद्धकौशल्याचा सर्वोत्तम नमुना मानली जाते. या लढाईत तर त्यांनी कासिम खान नावाच्या बलाढ्य सरदाराला असा वेढा घातला की त्याला आत्महत्या करावी लागली.
संताजींनी मोगलांना तर हरवलं, पण ते स्वराज्याच्या आतल्या राजकारणात मात्र हरले आणि इथूनच त्यांच्या कथेला एक अतिशय दुःखद वळण मिळालं.
हा खरंच एक मोठा प्रश्न आहे की ज्या माणसानं स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतःला झोकून दिलं, तोच माणूस स्वराज्याचा शत्रू कसा बनला? यामागे बरीच कारणं होती.
या संघर्षाची सुरुवात झाली संताजींच्या स्वभावामुळे. त्यांना आपल्या कर्तृत्वाचा इतका अभिमान होता की ते कधीकधी राजाराम महाराजांचाही अपमान करायचे. शिवाय राजाच्या धोरणांशीही त्यांचं पटत नव्हतं. राजाराम महाराज सरदारांना वतन देऊन एकत्र ठेवू पाहत होते, जे संताजींना अजिबात मान्य नव्हतं. आणि यात भर पडली दरबारी राजकारणाची. इतर सरदारांनी राजाचे कान भरले की संताजी स्वतःचं राज्य उभं करतील आणि याचा परिणाम, राजाराम महाराजांनी संताजींना सरसेनापती पदावरून काढून टाकलं.
हा अपमान संताजी सहन करू शकले नाहीत आणि त्यांनी बंड केलं. आणि मग जे घडलं ते खूपच दुर्दैवी होतं. मराठ्यांचंच सैन्य एकमेकांविरोधात लढलं. संताजींनी धनाजींचा पराभव केला आणि पुढे जाऊन त्यांनी छत्रपती राजाराम महाराजांनाही काही काळ कैदेत ठेवलं. जरी त्यांनी राजाला नंतर सन्मानाने सोडून दिलं, तरी त्यांच्यावर राजाला कैद करणारा सरदार हा शिक्का बसला आणि ते स्वराज्याचे शत्रू ठरले.
आणि आता आपण संताजींच्या आयुष्याच्या शेवटच्या आणि सर्वात दुःखद भागाकडे आलो आहोत. ज्या योद्ध्याला रणांगणात कुणीही हरू शकलं नाही, त्याचा शेवट कपटानं झाला. या हत्येमागे दोन मुख्य सूत्रधार होते. एक होता म्हसवडचा सरदार नागोजी माने.
त्याला आपल्या मेहुण्याच्या हत्येचा बदला घ्यायचा होता. आणि दुसरा होता खुद्द औरंगजेब. त्याने नागोजीला वचन दिलं की जर तू संताजीचं शिर आणून दिलंस तर तुझे सगळे गुन्हे माफ करून तुला मोठं इनाम दिलं जाईल.
जून 1697. आता संताजी एकटे पडले होते. सैन्य नाही, सत्ता नाही. त्यांनी शंभू महादेवाच्या डोंगरांमधल्या कारखेलच्या जंगलात आश्रय घेतला होता आणि याच ठिकाणी त्यांच्या आयुष्याची अखेर लिहिली गेली.
एके दिवशी ते त्यांच्या छावणीपासून दूर एका ओढ्यावर स्नानासाठी गेले होते. ते एकटे आहेत, निशस्त्र आहेत. हीच संधी साधून नागोजी मानेच्या माणसांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या महान योद्ध्याचं शिर धडावेगळं केलं. असा अंत जो त्यांच्यासारख्या पराक्रमी योद्ध्याच्या नशिबी कधीच यायला नको होता.
प्रसिद्ध इतिहासकार जदुनाथ सरकाण यांनी संताजींच्या युद्धकौशल्याबद्दल अगदी अचूक लिहून ठेवलं आहे. मोठ्या सैन्याला इतक्या मोठ्या प्रदेशात इतक्या अचूकतेने आणि वेळेवर हलवण्याची त्यांची क्षमता खरंच अविश्वसनीय होती.
आणि हीच त्यांच्या आयुष्याची सर्वात मोठी शोकांतिका आहे. जी कठोर शिस्त आणि जो स्वाभिमान त्यांची ताकद होती, तोच त्यांचा शत्रू बनला. संताजी एक महान सेनापती होते, पण राजकारणाच्या पटावर ते अयशस्वी ठरले.
हा एक प्रश्न इतिहासात कायम राहील. जर संताजींना आपल्याच लोकांनी संपवलं नसतं तर मोगल साम्राज्याचं काय झालं असतं? जर संताजी आणि धनाजी एकत्र लढले असते तर कदाचित आज भारताचा इतिहास काहीतरी वेगळाच असता. याच विचारासोबत आज आपण इथेच थांबूया.